नमस्कार, अग्रीस्मिता किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत भरली तोंडलीची भाजी आणि तीसुद्धा कांदा लसूण वापर न करता आणि कुकरमध्ये करणार आहोत. म्हणजे 5 मिनिटातच भरली तोंडली तयार होणार आहेत. अगदी चमचमीत आणि अशी कधीही न खाल्लेली इतकी चविष्ट लागणारी आणि परत परत कराल ह्या पद्धतीने ही नक्की खात्री आहे मला. तर तुम्ही आज वेळ न घालवता आपण पाहूया कशा प्रकारे बनवायची आहे ही रेसिपी. पण त्या अगोदर जर अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि साईडची बेल आयकॉनसुद्धा दाबा. चला पाहूया रेसिपी. तर आपण इथे आता भरली तोंडलीची भाजी बनवणार आहोत. त्यासाठी आपण घेतलेली आहेत बाजारातली आलेली ही तोंडली. तर तोंडली इकडनं दोन्ही बाजूंना अशी कट करून घ्यायची आहे आणि जसं आपण भरली वांगीला आपण करतो त्याप्रमाणे असं चिरून मधना घ्यायचे आहेत. पण ही 70 ते 60% इतकी चिरायची आहे, खालपर्यंत चिरायची नाही, नाहीतर त्याचे तुकडे पडतात. तर आपण अशाच प्रकारे सगळी तोंडली व्यवस्थित अशी कापून घेणार आहोत. ही मी तोंडली स्वच्छ धुवून घेतलेली आहेत अगोदर आणि मग ही चिरा देत आहे मी. या तोंडल्यांमध्ये आता आपण पाणी टाकून ठेवूया आणि 10 ते 15 मिनटं साईडला ठेवू, जेणेकरून ह्याच्यातला जो चिकटपणा असतो तो सर्व निघून जाईल. हे आपण असंच सोडून देऊया. आता आपण तोंडली 20 मिनिटांसाठी पाण्यात टाकलेली आहे. तोपर्यंत काय करायचं आहे, मसाला बनवून घेऊया. यामध्ये मी खोबऱ्याचे असे काप करून घेतलेले आहे थोडेसे. ते खोबऱ्याचे काप असे परतून घ्यायचे आहेत रंग बदलेपर्यंत. पहा, इथे खोबऱ्याचा रंग असं बदललेला तुम्हाला दिसत आहे. आता आपण काय टाकणार आहोत, ह्यामध्ये 1 चमचा जिरं टाकणार आहोत आणि 3 चमचे पांढरे तीळ टाकणार आहोत. चांगले असे परतून घ्यायचं आहे, तीळ असे फुलेपर्यंत. इथे पहा, आपल्या तिळाचं रंग हलकासा बदललेला आहे, फुललेला आहे. आता आपण गॅस बंद करून हे तीळ काढून घेऊया एका ताटामध्ये. आताच ह्याच पॅनमध्ये आपण ओलं खोबरं अर्धी वाटी, म्हणजे खोबऱ्याची जी अर्धी वाटी असते ती घेतलेली आहे आणि असं चांगलं परतून घ्यायचं आहे. हलकंसं असं रंग बदलेल आणि सुकं होईल तिथपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. इथे पहा, आपल्या खोबऱ्याचं हलकंसं रंग बदललेला आहे. आपण हे काढून घेऊया आणि मिक्सरच्या भांड्यातनं फिरवून घेऊया. आपण हे खोबरं जे आहे ते पण ह्याच्यामध्ये काढून घेऊया. तुम्हाला वाटलं तर नुसतं खोबरं न वाटण करता सुद्धा तुम्ही डायरेक्टली टाकता येईल, पण मी मिक्सरच्या भांड्यातनं एकदा फिरवून घेणार आहे खोबरंसुद्धा. आपला खोबरं पहा किती ड्राय झालं होतं आणि छान झालं होतं. आता आपण हे मिक्सरच्या भांड्यातनं काढून घेऊया.
भांड्यातनं चांगलं असं फिरवून घेऊया मिक्सरच्या. चला हे आता काढून पहा, इतकं असं बारीक केलेलं आहे. जे आपण वाटण तयार केलेलं आहे ते एका ताटामध्ये काढून घेऊया. आता आपण ह्या मसाल्यामध्ये टाकणार आहोत 2 चमचे धनापूड, 4 चमचे दाण्यांचं कूट, 1.5 चमचा गोडा मसाला. आपण इथे कांदा लसणाचा अजिबात वापर करत नाही आहोत. थोडंसं गूळ टाकत आहे, गुळकणिक. तुम्हाला किती आवडते गोडवट तितकं तुम्ही टाकायचं आहे. मी थोडं टाकलेलं आहे. 1.5 चमचा बेडगी मसाला, चवीपुरतं मीठ आणि इथं चिंचेचा कोळ टाकलेला आहे 1 चमचा. तुम्हाला आवडत असेल तर अजूनसुद्धा तुम्ही टाकू शकता, कारण बँडिंग त्याच्याने जास्त चांगली येते. आणि 2 चमचे तेल टाकणार आहे, ज्याच्याने पण बँडिंग खूप छान येते तेलाने, म्हणजे ते भरताना व्यवस्थित भरलं जाईल आपल्याला. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, हे एकजीव करून घ्यायचं आहे. मी ह्यामध्ये अजून 1 चमचा चिंचेचा कोळ टाकलेला आहे, म्हणजे त्याच्याने काय होईल, भरताना बँडिंग खूप छान येईल. आता आपण एक एक तोंडलं व्यवस्थित असं हे पाण्यातनं काढून ह्यामध्ये आपण हे भरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे पूर्ण असं भरून घ्यायचं आहे. तोंडली घेताना नेहमी लांब लांब घ्यायची, म्हणजे मसाला खूप छान भरला जातो. अशा प्रकारे सगळं भरून घेऊया. इथे आपण सगळी तोंडली भरून घेतली आणि हा मसाला बाजूला साईडला राहिलेला जो आहे तो आपल्याला फोडणीसाठी उपयोगी येणार आहे, तो फुकट नाही जाणार आहे. तर आता आपण गॅसवरती कुकर ठेवूया आणि फोडणी करून घेऊया. आपण गॅसवरती ठेवलेला आहे कुकर. आज आपण कुकरमध्ये भरली तोंडली करणार आहोत, म्हणजे पटकन शिजतील. तुम्ही पॅनमध्ये, साध्या कढईमध्ये पॅनमध्ये सुद्धा करू शकता. तर आपण ह्यामध्ये टाकूया 3 ते
मसाला.
आता आपण ह्या कुकरमध्ये 3 ते 4 पळ्या तेलाच्या टाकायच्या आहेत. जितकं तुमचे लहान छोटे कसे असेल त्याप्रमाणे बघून त्यामध्ये तेलाची पळी टाकायची. तेल थोडंसं जास्त असेल तर छान तवंग येतो, त्याप्रमाणे इथे तेल टाकलेलं आहे आणि थोडं गरम करून घेते तेल.
तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये टाकणार आहोत 1 चमचा मोहरी. मोहरी चांगली तडतडले आणि पाव चमचा टाकणार आहोत हिंग, पाव चमचा हळद आणि जो राहिलेला मसाला होता तो आपण फोडणीला देणार आहोत. चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि त्यामध्ये हळूवारपणे ही जी आपण तोंडली केली होती ती टाकून घेणार आहोत. हळूवारपणे मिक्स करून घ्यायची आहे. आणि त्यामध्ये टाकणार आहोत पाणी 1 वाटी. तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी तितकी तुम्ही टाकू शकता. तुम्हाला ग्रेव्ही किती हवे त्याप्रमाणे तुम्ही पाणी टाकून घ्यायचं आहे. हलवून घ्यायचं चांगलं असं, पण हळूवारपणे हलवायचं आहे. आपण कुकरची झाकण लावून घ्यायचं आहे. 2 शिट्ट्या चांगल्या काढून घ्यायच्या आहेत. छान असे मग आपले तोंडली शिजतात, कारण की कडकडीत तोंडली राहतात. त्यामुळे आपण जर पॅनमध्ये वगैरे कढईत केलं तर शिजायला वेळ जातो. कुकरमध्ये केलात तुम्ही अशा प्रकारे भरली तोंडली तर आपली पटकन अशी होणार आहे. इथे मी 2 ते 3 कुकरच्या शिट्ट्या दिलेल्या आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि झाकण उघडून पाहूया व्यवस्थित आपले जे हे घेतलेले आहेत आपण तोंडली ती व्यवस्थित शिजली आहेत का. इथे पहा छान असं रंगसुद्धा आलेला आहे. गॅसचं झाकण काढून, कुकरचं झाकण काढून घेतलेलं आहे. खूप सुंदर दिसतेय. तोंडली शिजली आहे का ती पाहूया आपण. फोर्कच्या साहाय्याने यामध्ये टाकून घेऊया. पहा छान अशी तोंडली शिजलेली आहेत आपली. ह्यामध्ये आता वरून आपण कोथिंबीर पेरून घेऊया. कुकरमध्ये केल्यामुळे आपल्या अगदीच 2-3 मिनिटांमध्येच छान अशी तोंडलीची ही भरली तोंडली, तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. आता आपण बाउलमध्ये सर्व करून घेऊया.
तर आपली इथे तोंडली भरली तोंडली किंवा तोंडलीची भाजी तयार झालेली आहे. या तोंडलीच्या भाज्यात कोणत्याही प्रकारचं लसूण किंवा कांदा नाही आणि कुकरच्या साहाय्याने आपण 2 शिट्ट्यांच्या साहाय्याने आपली ही भाजी अगदी तोंडली छानशी शिजून घेतलेली आहेत आणि चवीला अप्रतिम झालेली आहे. तर ही तुम्हाला रेसिपी जर आवडली असेल तर तुमच्या मैत्रिणीपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा आणि साईडची बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवीन रेसिपी तुमच्यापर्यंत पोहोचवतील. आणि अजूनही आगरी स्मिता किचनला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. चला, अशा छान छान रेसिपी पाहत राहा. धन्यवाद.